नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं SangharshYoddha यूट्यूब चॅनलवरती. तुमचं स्वप्न असलेले सुरक्षित म्हातारपण आता शक्य होणार आहे. एक मोठी आनंदाची बातमी आहे, कारण आता शेतकऱ्यांना कोणताही खर्च न करता दरवर्षी छत्तीस हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. होय, तुम्ही ऐकलं ते बरोबरच आहे. कोणताही खर्च न करता थेट तुम्हाला सरकारकडून पेन्शन मिळणार आहे. हे शक्य झालं आहे PM Kisan Maandhan योजनेमुळे. चला तर मग ही योजना काय आहे, यासाठी पात्रता काय आहे आणि अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग या योजनेची ओळख करून घेऊया. देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने आणलेली योजना म्हणजे PM Kisan Maandhan Yojana. या योजनेतून शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर दरवर्षी छत्तीस हजार रुपये पेन्शन मिळणार आहे, म्हणजे दर महिन्याला तीन हजार रुपये ही रक्कम मिळणार आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना म्हातारपणे आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करणे. चला मग जाणून घेऊया PM Kisan मा लाभार्थ्यासाठी विशेष संधी काय आहे. जर तुम्ही आधी PM Kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर ही योजना म्हणजे तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. या योजनेसाठी तुम्हाला वेळेस पैसे भरायची गरज नाही, फक्त नोंदणी करा आणि तुमच्या खात्यात दरवर्षी छत्तीस हजार रुपये मिळणार आहे. चला तर यासाठी वय आणि पात्रता काय आहे जाणून घेऊया. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांना वय वर्ष अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. जर तुम्ही पी एम किसानमध्ये आधी नोंदणीकृत असाल तर कोणतीही अतिरिक्त कागदपत्रे लागणार नाही. नोंदणीसाठी प्रक्रिया अत्यंत सोपी आणि पारदर्शक असणार आहे. तर नोंदणी कुठे करायची आणि कशी करायची ते देखील जाणून घेऊया. नोंदणीसाठी तुम्ही तुमच्या जवळील सी एस सी सेंटरला किंवा जनसेवा केंद्राला जाऊन तुम्ही याची नोंदणी करू शकता. नोंदणीसाठी लागणारे कागदपत्रे, पहिलं आहे आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा जमिनीचे कागदपत्रे, एक पासपोर्ट साईज आका आकाराचा फोटो लागणार आहे. सी एस सीवर जाऊन कर्मचारी तुमच्याशी ऑनलाईन अर्ज भरून देईल आणि त्यानंतर तुमचे मासिक योगदान बँक खात्यामध्ये आपोआप जमा होणार आहे, म्हणजे डी बी टी प्रणाली हे पैसे तुम्हाला मिळतील. पैसे तुमच्या खात्यातून वजा होतील का हे देखील जाणून घ्या. या योजनेसाठी सर्वात मोठा फायदा म्हणजे तुमच्या तुम्हाला तुमच्या खिशातून काहीही पैसे भरायची गरज नाही. या योजनेसाठी दरमहा तुम्हाला पंचावन्न ते दोनशे रुपयापर्यंत योगदान लागते, पण हे तुम्ही तुमच्या PM Kisan सन्मान निधी योजनेतून मिळणाऱ्या सहा हजारापैकी वजा केले जाऊ शकते. उदाहरणार्थ तुमचं वय चाळीस वर्ष आहे तर तुमचं मासिक योगदान दोनशे रुपये आहे. दर वर्षाला तुमच्याकडे दोन हजार चारशे रुपये तुमच्या पी एम किसानच्या खात्यातून वजा करेल, बाकी तीन हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. म्हणजे पैसेही खर्च होणार नाही आणि पेन्शनची हमी देखील मिळणार आहे. तर नोंदणी केल्यानंतर काय करायचे आहे? नोंदणी पूर्ण झाल्याच्या नंतर एक स्पेशल पेन्शन I D दिले जाईल, जे तुमच्या पेन्शनचा पुरावा असतो. ही ओळख संपूर्ण योजने योजनेसाठी वापरली जाते. पी एम किसानचा हप्ता आणि तपासणी. अलीकडच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता म्हणजे नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. जर तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर तुमचं नाव W W dot P M Kisan government dot in या वेबसाईटला जाऊन तपासा. जर तुमचे नाव नसेल तर तुमची माहिती अपडेट करा, जेणेकरून तुम्हाला PM Kisan आणि मानधन पेन्शन दोन्ही योजनेचा लाभ मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्या वृद्धापकाळातील आर्थिक आधार देऊ शकेल. लवकरात लवकर नोंदणी करा आणि सरकारकडून मिळणाऱ्या पेन्शनचा फायदा घ्या. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि संघर्ष योद्धा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा.